माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी गौरवलेली Manavdhan Samajik Shaikshnik Vikas Sanstha Nashik यांचा वर्धापन दिन आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रसिद्ध साहित्यिक प्रकाश कोल्हे यांच्या प्रकाशस्पर्श या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आणि प्रकाश कोल्हे सरांचा अभिष्ट चिंतन सोहळा असा तिहेरी योग साधत गुरुदक्षिणा हॉल इथे भव्य समारंभ आयोजित करण्यात आला होता. या निमित्तानं पुस्तक प्रकाशन सोहळा आणि साहित्यिकांच्या व प्रेक्षकांच्या तसेच शिक्षण क्षेत्रातील दिग्गजांच्या उपस्थितीत हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. Manavdhan Samajik Shaikshnik Vikas Sanstha ही आपल्या सर्वांच्या आशीर्वाद आणि सहकार्यानं एकविसाव्या वर्षात यशस्वीपणे पदार्पण करत आहे. त्यानिमित्तानं मानवधन संस्थेच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त वीस ज्येष्ठ साहित्यिकांचा साहित्य साधना पुरस्काराने सन्मान देखील करण्यात आला, अशी माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश कोल्हे यांनी दिली.
या वर्धापन दिनाच्या निमित्ताने प्रकाशस्पर्श हे नवे पुस्तक प्रकाशित करता प्रकाशित करताना समाजाला परिस्पर्श जसा लाभावं तसंच हा प्रकाशस्पर्श मानवी जीवन बदलण्यासाठी फलदायी ठरेल आणि या जीवनातून आपल्याला नक्कीच विश्वगुरु भारत नव्हे तर वैश्विक लेवलवरती माणसाला माणूस म्हणून जगण्याचं सामर्थ्य प्राप्त होईल अशी मी अपेक्षा बाळगतो आणि सर्वांना या मानवधन संस्थेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने व पुस्तक प्रकाशनच्या निमित्ताने सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
तसेच प्रकाश कोल्हे सरांचा Manavdhan Samajik Shaikshnik Vikas संस्थेच्या वतीने देखील भव्य असा अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्यांचे पूज्य पिताश्री सुखदेव कोल्हे यांच्या हस्ते प्रकाश कोल्हे यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
ठरले ते रीत साधी शिस्त बांधी कार्य व्यापक झाले ते. असं व्यापक कार्य या दोघांनी उभा केलेलं आहे.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती पूजन आणि माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून मग कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनवणे, शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार सुधीर तांबे, ज्येष्ठ गीतकार प्रकाश होळकर, के के वाघ शिक्षण संस्थेचे विश्वस्त अजिंक्य वाघ, संजीवनी उद्योग समूह व शिक्षण संस्थेचे संचालक विवेक कोल्हे, साहित्य साधना निवड समितीचे अध्यक्ष व नॅबचे विश्वस्त मुक्तेश्वर मनशेट्टीवार, वैशाली प्रकाशनचे विलास पोद्दार तसेच मानवधन संस्थेच्या सचिव ज्योती कोल्हे, प्रज्वल कोल्हे आदी मान्यवर उपस्थित होते.
पुस्तक प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी प्रकाश कोल्हे सरांचं भरभरून कौतुक यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनवणे यांनी केलं आणि पुस्तकाला शुभेच्छा दिल्या.
खरं तर ही जी मानवधन संस्था त्यांनी एका विचारावर आधारित सुरू केलेली आहे. या संस्थेमध्ये वंचित आणि ज्यांचं शिक्षण केवळ आर्थिक परिस्थितीच्या कारणाने पूर्ण होऊ शकत नाही अशांसाठी त्यांनी ही संस्था सुरू केलेली आहे. अत्यंत संवेदनशील असा हा माणूस, विचारवंत असा हा माणूस, लेखक हा माणूस, समाजाचा साठीचं उत्तरदायित्व पूर्ण करण्यासाठी, योगदान करण्यासाठी खरं तर ही मानवधन संस्थेतून आज साडेचार हजार विद्यार्थी त्यांच्या या संस्थेमध्ये कार शिक्षण घेत आहेत. खरं तर त्यांनी आपलं एक जे खूप चांगलं पुस्तक प्रकाश स्पर्श हे केलेलं आहे. याच्यामुळे त्यांनी एक्केचाळीस लेख त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलेले आहेत. आशा आहे की ते एक संवेदनशील विचारवंत असा लेखक या प्रकाश स्पर्शातून जेव्हा आपण ते वाचतो त्यावेळेला उत्तम प्रकारचं आपलंही एक शिक्षण त्याच्यातून घडतं, व्यक्तिमत्व घडतं आणि आप प्रत्येकालाही त्याच्यातून एक काही अशा दिशा मिळतील अशा प्रकारचं हे प्रकाशस्पर्श पुस्तक आहे.
प्रकाशस्पर्श हे पुस्तक म्हणजे सरस्वतीच्या चरणी नववे पुष्प अर्पण केलंय, म्हणजेच हे त्यांचं नववं पुस्तक आहे. या पुस्तकाला माजी आमदार सुधीर तांबे यांनी भरभरून कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
स्वतः प्रकाश कोल्हे हे अत्यंत संवेदनशील व्यक्तिमत्व आहे आणि शिक्षण क्षेत्रामध्ये नवनवीन प्रयोग ते करतायत. सामाजिक कामामध्ये सुद्धा खूप अग्रेसर असतात. ते लेखक देखील आहेत आणि म्हणून त्यांनी आज त्यांचं प्रकाशस्पर्श या पुस्तकाचं देखील प्रकाशन सोहळा होतो आहे. त्याच्यापूर्वी देखील त्यांनी अनेक पुस्तकं दिलेली आहेत. तेव्हा असं एक समाजाभिमुख असलेलं संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणजे प्रकाश कोल्हे आहेत आणि ते शिक्षण क्षेत्रामध्ये, कारण समाज बदलण्याचं सर्वात प्रभावी माध्यम म्हणजे शिक्षण आहे. सामान्य माणसाच्या खऱ्या अर्थाने जर त्याला सक्षम करायचं असेल तर त्याचंसुद्धा माध्यम शिक्षण आहे. म्हणून असं या शिक्षण क्षेत्रामध्ये श्री प्रकाश कोल्हे यांनी ही जी वाटचाल सुरू केली आहे तिला वीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्यांच्या या सर्व वाटचालीला मी या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो.
साहित्य व सांस्कृतिक वारसा निर्माण करून साहित्य सांस्कृतिक पटलावर साहित्याची साधना करणारे नाशिक जिल्ह्यातील वीस साहित्यिकांना शैक्षणिक व साहित्य चळवळीतील अग्रेसर असलेल्या मानवधन संस्थेच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त साहित्य साधना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी साहित्य साधना हा पुरस्कार प्राध्यापक यशवंत पाटील, रमेश देशमुख यांचा संस्कृत भाषेच्या सेवार्थ प्रचार व प्रसार तसेच संवर्धनासाठी विशेष योगदानाबद्दल सत्कार करण्यात आला. मानवधन संस्था ही नेहमीच गरीब वंचित अशा शिक्षणापासून वंचित असलेल्या गरीब विद्यार्थ्यांना नेहमीच मदतीचा हात देत असते. त्यासोबतच सामाजिक कार्यात देखील मानवधन संस्थेचा नेहमीच पुढाकार असतो. त्यांच्या या कार्याला उपस्थित प्रेक्षकांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.